चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. पहिला मी नवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी नवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. दुसरा मी नवस केल्या भुरा भक्तावर जाण्याचा. दुसरा मी नवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. भुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. तिसरा मी नवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी नवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी फुल वाहिले नंदीवरी, फुल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी फुल वाहिले नंदीवरी. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती, शंकराची पार्वती.
शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा दर्शन देजो मला.